सचिन पुष्पा रायचंद देवकाते, उरुळी फुरसुंगी देवाची नगरपरिषद वार्ड क्रमांक तीन ब. खरं तर माझ्यासारखा कार्यकर्ता म्हणजे ग्रामपंचायत सदस्यची पण आमची अपेक्षा नव्हती खरं तर पाहिलं तर, पण दादांच्या नेतृत्वाखाली आम्हाला काम करण्याची कार्यकर्ता म्हणून एक संधी मिळाली आणि त्यानंतर खऱ्या अर्थाने अजितदादाच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमधून मला तिकीट मिळाल्यानंतर आणि खरं तर जनतेच्या मनामध्ये अजितदादाविषयी खूप, दादा म्हणजे एक शब्द दिलेला पक्का माणूस आहे, शब्दाचा पक्का माणूस आहे आणि मीही खरं तर बारामती तालुक्यातीलच एक कार्यकर्ता आहे आणि त्याच अनुषंगाने आम्ही इथं काम करतो राष्ट्रवादी काँग्रेसचं पहिल्यापासून. दादांच्या कामाबद्दल आम्हाला पहिल्यापासूनची माहिती असेल, कृषी असेल, औद्योगिक असेल, शैक्षणिक असेल, सामाजिक असेल, राजकीय असेल, सर्व क्षेत्रामध्ये आज खऱ्या अर्थाने महाराष्ट्रामध्ये एक नंबरचं नेतृत्व कोण असेल तर ते दादा. प्रशासनाकार वचक जबरदस्त असणारा नेता म्हणजे अजितदादा होय आणि त्यांच्या नेतृत्वाखाली आम्हाला ही जनतेच्या माध्यमातून सेवा करण्याची संधी मिळाली. खरं तर या संधीचा आम्ही सोनच करणार आहोत आणि आम्हाला प्रभाग क्रमांक तीनमधून ज्या जनतेने आम्हाला या पदापर्यंत पोहोचवलं, खरं तर त्या जनतेचंही मनापासून आभार. आणि गणेश आबा ढोरेंनी या ठिकाणी आमच्यावर विश्वास दाखवला तर आबांचंही या ठिकाणी मनापासून आभार. खरं तर तळागाळातल्या कार्यकर्त्याला काम करण्याची संधी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पहिल्यापासून मिळत आहे आणि त्याच माध्यमातून खऱ्या अर्थाने गणेश आबांनी पण आम्हाला तळागाळातला कार्यकर्ता असेल तर आम्हाला त्या भागात संधी काम करण्याची संधी दिलेली आहे. अजितदादांच्या विश्वासाच्या जोरावरती एकतर इलेक्शन लढवली आणि इलेक्शनमध्ये खरे तर ही जनतेनेच इलेक्शन हातात घेतलेली होती आणि त्या जनतेने आम्हाला चांगली संधी दिली. खरं तर मी या जनतेचा मनापासून आभारी आहे. आमच्या स्वप्नातही वाटत नव्हतं की आम्ही आमच्या सामान्य कार्यकर्त्याला कधीतरी नगरसेवक करण्याची संधी मिळेल, पण आबांच्या माध्यम माध्यमातून असेल, आदरणीय राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या माध्यमातून आम्हाला संधी मिळालेली आहे. तर त्या पदाचा आम्ही खरं तर चांगला उपयोग करून सामान्य जनतेला न्याय देण्याचा आम्ही प्रयत्न शंभर टक्के करणार आहोत.
महाराष्ट्रवादी रे, महाराष्ट्रवादी रे.